प्रेम करायचे, लहान लहान कार्यक्रमाला आम्हाला निमंत्रित करायचे, परंतु त्यांची खरी नाळ इथल्या जनतेशी जुळलेली होती आणि त्याच्यामुळे आपल्या लोकांना पाणी मिळावं याच्यासाठी हा त्यांच्या प्रत्येक सहकार्याच्या मनामध्ये होता. आणि म्हणूनच नेहमी आम्ही सर्वच जण आदराने नेहमी त्यांच्याशी वागायचो. ते आमच्यातले सर्वात ज्येष्ठ होते आणि ते ज्येष्ठत्व त्यांच्या कृतीमधून.
विधानसभेत गेलो तेव्हापासून भाऊंना मी जवळून पाहिलं.
या भागाच्या विकासासाठी कार्यकर्त्यांपर्यंत जीवापाड प्रेम करून कार्यकर्त्यांना सांभाळणारे भाऊ आम्ही जवळून पाहिले, काम केलं. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही सगळे जिल्ह्यातले कार्यकर्ते भाऊंना आदरांजली वाहतो. भाऊ आपल्यातून गेलेले असले तरी भाऊंचं काम पुढे आपण सगळेजण कायम पुढे नेऊ हा विश्वास बाळगतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. ओम शांती.
तुम्ही सोबत राहा फक्त, अर्धा लोक सोबत राहा, तिथंच दारात राहा, लोक भेटतात.
सांगलीला एका कार्यक्रमात भाऊ आले तेव्हाचीच शेवटची माझी ओझरती भेट.
पाहिलं तर 5 मिनिटं थांबणार, थांबू देत 5 मिनिटं,
त्यावेळी बोलणं झालं आपण भेटायचंय म्हणून, पण भाऊंना पुन्हा सविस्तर भेटण्याची संधी आम्हा कोणाला मिळाली नाही.
लोक सगळे जातील. दोन लोक बोलत होते.
भाऊंना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं आदरांजली वाहतो. या पक्षातही भाऊंनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पक्ष
तसं तारुण्यापासून आजपर्यंत अनिल भाऊनी
सर्वसामान्य जनतेला रक्षा विसर्जनाचा बापू रक्षा विसर्जन शुक्रवारी सकाळी 9 वाजता होणार आहे. याच ठिकाणी रक्षा विसर्जन याच ठिकाणी होणार आहे. माजी आमदार उल्हास.
आज या ठिकाणी अतिशय दुःखद प्रसंगाच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र आलो. खऱ्या अर्थानं तळागाळातल्या सर्वसामान्य त्यांचा आधारवट म्हणजे अनिल भाऊ बाबर 2014 ते 2019च्या कालावधीमध्ये भाऊंनी या विधानसभा मतदारसंघातल्या प्रश्नावरती ज्या ज्यावेळी एखादी लक्षवेधी टाकण्यासाठी म्हणून आम्हा मंडळींना सांगितलं, त्यावेळेला आम्ही मंडळींनी शेजारच्या मतदारसंघातले असून सुद्धा ताकदीनं भाऊंच्याबरोबर काम केलं. अशा पद्धतीचा
संघर्ष
अहो दादा, मग कॅमेरा येतोय सगळा.
हा भाऊनी केला. मतदारसंघासाठी, मतदारसंघाच्या शेतीच्या पाण्याची सोडवणूक झाली पाहिजे, हे भाऊनी सातत्यानं शेवटच्या श्वासापर्यंत भाऊ ते काम करत राहिले. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये प्रदीर्घ काळ भाऊ संचालक म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होते.
आणि जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत जास्तीत जास्त कशा पद्धतीची मदत देता येईल, त्यांना स्वतःच्या पायावरती कसं उभा करता येईल यासाठी भाऊनी सातत्यानं मार्गदर्शन केलं.
योजना होती योजना पूर्णत्वाला यासाठी धडपडणारा नेता मी जवळून पाहिला. आज 1985 पासून जवळपास 40-45 वर्षाचा कालखंड भाऊंचं राजकारण आम्ही जवळून पाहिलं. अतिशय मितभाषी, योग्य आणि आवश्यक तेवढंच बोलणं आणि कार्यकर्ता म्हणून राजकीय जी बाजू धरू ती जोरदारपणाने धरण्याचं कसब भाऊंच्यात ही अनेक वर्ष आमच्या जिल्ह्याची एक फार मोठी हानी झाली.
मी शिराळा वाळवा विधानसभा मतदारसंघ आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती. फलटणचे आमदार दीपकराव चव्हाण हे स्वर्गीय भाऊंना आदरांजली अर्पण करीत आहेत.
भाऊंच्यासारखा या जिल्ह्याच्या सगळ्या भागाला माहिती असणारा आणि सगळ्या प्रश्नांची जाण असणारं एक प्रगल्भ नेतृत्व आज आमच्यातून गेलं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी काम केलं, तेही दिवस आज मला आठवत आहेत.
आदरणीय आमदार अनिल भाऊ यांचं आज सकाळी दुःखद निधनाची बातमी समजली.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहतो.
ही बातमी ऐकून अतिशय
मी 7 तारखेला त्यांचा वाढदिवस झाला. वाढदिवसानिमित्त मी मुंबईवर निघालो होतो, पण आम्ही त्या रोड जाण्यापेक्षा हा रोड पसंत करतो. ह्या रोड येताना निश्चित मला समजलं की भाऊंचा वाढदिवस आहे. आमंत्रण नसेल, बोलवलं नसेल तर आपण जावं ही हृदयातून इच्छा प्रकट झाली आणि त्या वाढदिवसाला मी गेलो तिथं. वाढदिवसामध्ये 45-50 मिनिटाचं भाषण, आक्रमक भाषण त्यांचं झालं. असं वाटत होतं की भाऊ आजारी आहेत असं त्यांनी भाषण केलं होतं. आणि त्या भाषणानंतर निश्चितच परत आम्ही सांगितलं, मी 2-3 वेळा त्यांना बोललो की भाऊ असं कितपत पडू नका, गुडघ्याचं ऑपरेशन करून घ्या, ताबडतोब मोकळं व्हा, असं मी 2-3 वेळा त्यांना सांगितलं. करूया करूया करूया, पण ह्या जनतेत मिसळलेला हा नेता, जनतेसाठी धडपडणारा नेता कधी गप्प बसला नाही, आपल्या प्रकृतीची काळजी केली नाही आणि हा जनतेमध्ये, जनतेच्या विकासामध्ये हा दुष्काळी कलंक दूर करण्यासाठी रात्र दिवस धडपडला. असा नेता आज आपल्यामध्ये नाहीये, आपल्याला सोडून गेला. त्याबद्दल दुःख तर व्यक्तच करतो, पण निश्चित आहे की ह्या दुःखाला त्यांच्या कुटुंबियांनी सामोरं जाण्याचं धैर्य त्यांना परमेश्वर देवो. मी पालकमंत्री यांना त्यांना सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांना आदरांजली अर्पण करतो.
ओम शांती. यानंतर आदरणीय स्वर्गीय भाऊंचे सहकारी सन्माननीय नामदार दीपकरावजी केसरकर साहेब हे आपल्या सहकार्याला आदरांजली अर्पण करत आहेत.
भाऊंचं निधन हे आम्हा सर्वांच्याच दृष्टीने एक धक्कादायक बाब होती. 7 तारीखला मी आणि माझे बरेचसे मंत्रिमंडळातले सहकारी हे भाऊंच्या
सकाळी 9 वाजता.
सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी निवेदन करण्यात
मोबाईल
चिमूरसाठी त्यांनी अथक कष्ट घेतले. अनेक वेळा त्यांचे अनेक त्यांच्याबरोबर संघर्ष झाले, परंतु पाण्याच्या बाबतीत कधी तडजोड न करणारा नेता म्हणून आपल्याला सदैव अनिल भाऊंच्याकडे पाहिलं पाहिजे. मी माझ्या 16 वर्षापासून अनिल भाऊच्या घरात वाढलोय. 2 वर्ष माझ्या कॉलेजची अनिल भाऊच्या घरी गेलेली आहे आणि त्यावेळीपासून मी अनिल भाऊचं जनतेसाठी तळमळ किती आहे ही मला बारकाईनं पाहायला मिळाली. आज एक तुमच्या माझ्या सर्वांच्या समोर अविरत जनतेसाठी कष्ट घेतलेला भीष्माचार्य बहुललेला आहे. तुम्हा आम्हा सर्वांचं एकच की भाऊचं अधुरं राहिलेलं काम पूर्ण करणं. जिथं जिथं टेंभूचं पाणी खळखळत जाईल तुमच्या खानापूर आसपास, तिथं तिथं तमाम जनतेला भाऊचा चेहरा त्या पाण्यात दिसत की मी खात्री आहे मला. मी सांगोला तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय भावना, स्वर्गीय भावना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
ओम शांती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब हे श्रद्धांजली अर्पण करीत आहेत.